हाय गाईज, मी केलेला आहे कोली लुक, तर तुम्ही पाहतच असाल कशी दिसते मी. <laughs> योग्याचा गॉगल. तर मी तर व्हिडिओ चालूच केलेली आहे. मला दिसत नाही रे गॉगल मध्ये, भाई दिसत नाही मला. चार डोळे लावलं तरी पण दिसत नाही. आता बघू. ए नकवा कोली नकवा, ए नकवा कोली नकवा. तर गाईस तुम्ही बघू शकता, ही बघा, मी तर योग्य घरात गेला, योग्याचा गॉगल. भाई तो ऐका ना, तो श्वास घेतोय. त्याला माझ्या मैत्रिणी येणार आहे ना, म्हणून तो घरला गॉगल घेऊन आला. का तर गॉगल लावून पोरींना दिसत नाही कुठं कोण बघतंय, म्हणून भाई त्याने गॉगल घेऊन आलाय तो योग्या. योग्या ऐकणार ना भाई, श्वास पण नाही घेत. आमच्या ताईला फोटो काढायचे आहेत, तर आमची ताई पोरीला बघा कशी घेऊन आले. अरे मेले असती चालू गाडी गाव आहे हायवे नाही. बघ यो तर डायरेक्ट सलमान खान ऑडियन्स घेऊन आलाय. तर आमची शेरी बघा. तर आता मानव दादा, मानवची मम्मी दिसली, अण्णा आलाय. तर भाई मी तर हाय बघा, व्हिडिओची लावली आधीच वाट, पण परत ट्राय करायला घेतलेली आहे.
तुम्हाला यायचं नाही ना काय नाही,
तर व्हिडिओ बघते.
यायला नाही ना काय नाही.
इकडे आमची सगळी तयारी, गणपती गणपती बसला, पण इकडे बघा वेगळाच काहीतरी चालू आहे.
हे इथे ठेवा आणि नाचूया.
मोठी गाडी आहे का? मोठी गाडी आहे का?
अ, इथे ठेवा आणि नाचूया. दवाखाने गेलता ना मगाशी.
असं पकडतोय. स्टार्ट.
अरे बारकीचं तो तोंड कर बाजूला, बारकीला घे बाजूला.
खाली कर.
ऐ, तू हा. पाय तिथं आलं, पाय तुझं पाय आता इकडे घे, इकडे बघ.
वाटायला
हे काय असं असं आहे का काय?
वेगळाय, तिने वेगळाच केला. परत
हम्म.
घे चल, भले तिकडे राहा.
तुला का बघता नाही येत नाही?
अबे असं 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 करा.
हा मग तू अशी कर, मग परत असं असं कर, मग असं असं करू शकते ना मग तू, आणि मग असं असं कर.
हा, घे चल धनी घे.
घ्या. ओय, घे. तू व्हिडिओ का चालू ठेवलाय? अगं धने घे. मोहिनी मार खाईल आता.
पण असं करून झालं, असं करायचं होतं ना तुम्ही.
नाही, तसंच करायचं.
बघितलं मुंबईचा राजा त्या दिवशी.
तसंच करायचा. ए लास्ट ना मरू दे त्या मोहिनीचं.
मोहिनी नका मग गायब करू मोहिनी आत्या आली.
घे.
ती कुठं जाऊन आली?
या साईडला.
बरोबर लास्टला येतोय, लास्टला घर भेटतोय तुला. बघ गप तू. लास्टला पाया पडायला येतोय गावा नसून.
आता तुम्हीच मला डायरेक्ट असं असं करा, झाला मोकला, असं असं करू.
जा जा आता आता हिला नाही घ्यायची, आता दोघी.
आता त्याच बोले.
आता ए, इकडं बघ.
आम्हाला न्यायचे.
काय
बस.
उचल.
आतमध्ये नाही बसायला.
बोललो मी.
बाय काय आला, कुठे चालले? नमस्कार गाईस, तर आम्ही आता चाललेलो आहोत गावात पाया पडायला.
ताईकडे चालले.
तर तिघी पण तर बघू शकता. आठ बोलताय, चल ग. तिला घेतल्याशिवाय मी काय घेतलेच नाही.